निश्चित घेतलं जाईल. आजच्या या कार्यक्रमाचे आयोजक महिला, एव्हरग्रीन महिला, नावाप्रमाणे एव्हरग्रीन, तर मला काही त्याच्यात असं कमी दिसत नाही आहे. आणि ज्या पद्धतीने या संस्थेत प्रथम मी या सर्व मंचावरच्या लोकांना आणि आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. एका खूप छानशा कार्यक्रमासाठी आणि एका ध्येयवादी महिलेचा गौरव माझ्या हस्ते करण्यासाठी तुम्ही मला इथे आमंत्रित केलं, मनापासून धन्यवाद देतो. स्फूर्ती महिला त्या ज्या आमच्या विश्वामित्र मॅडम आहेत, त्यांनी मध्यंतरी एकदा त्या माझ्याकडे आल्या होत्या आणि त्यांनी मला हे जे एव्हरग्रीन महिलांची जी संकल्पना आहे ती समजावून सांगितली होती. त्यावेळेस ते किती व्यापक असेल किंवा त्या काय करू शकतात याची मला कल्पना नव्हती. पण जेव्हा 2 दिवसापूर्वी त्यांनी मला फोन केला.
श्री क्षेत्र पंढरपुर ते घुमान सायकल रथयात्रा 12 नोव्हेंबर या दिवशी निघाल्यानंतर आज रोजी आपण श्री क्षेत्र घुमान या ठिकाणी 2200 किलोमीटर प्रवास करून आलात. आपलं नाव काय ताई?
हर्षल ललित सरोदे. 2700 किलोमीटर झाले सर.
2700 किलोमीटर झालं. तर मला सांगा, प्रवासामध्ये तुम्हाला एकंदरीत संपूर्ण तुमचं नाव, वय आणि शिक्षण सांगा व्यवस्थित.
प्लस. माझं नाव हर्षल ललित सरोदे आहे. मी डोंबिवलीवरून आहे. माझं शिक्षण BA झालेलं आहे.
माझं वय 49 रनिंग आहे.
आता मला सांगा, तुम्ही हा छंद कसा जोपासला?
सर, मी गेली एक 1.5 वर्षापासून सायकलिंग सुरू केलेली आहे.
हं,
ही राईड माझी सगळ्यात फर्स्ट लाँग राईड आहे. एवढी मोठी मी कधी राईड केली नव्हती आणि एवढ्या दिवसाची.
हं, हं, हं. पण मला सांगा, या राईडची तुम्हाला कल्पना कशी मिळाली?
ॲक्च्युली मला व्हॉट्सअप ग्रुपवरती ह्याचं हे आलेला होता मेसेज आणि संभाजीनगरच्या ज्या नीता मॅडम आहेत, त्यांचे मी नेहमी चॅलेंज घेत असते, माझ्या ग्रुपमधल्या लेडीज घेत असतात.
हं, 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 हं. हं, हं.
त्यांनी मला अप्रोच केलं की मॅडम, आपण घुमानवारीला याल का?
हं, हं.
तुम्ही येणार असाल तर मी पण येईन.
Okay, okay, okay. मग यानंतर तुम्ही संपर्क कोणाला कशा पद्धतीने केला?
ॲक्च्युली त्या नीता मॅडमनी मला नंबर पाठवला होता, मेसेज टाकलेला होता.
ओके. हं, हं.
त्यांच्या सांगण्यानुसार मी सूर्यकांत भिसे सर, जे ह्या वारीचे मेन आयोजक आहेत, प्रमुख आहेत, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून ह्या वारीशी मी कनेक्ट झाले.
हं, हं. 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 ओके, ओके. बरं, या वारीमध्ये पालखी पत्रकार संघ, भागवत धर्म प्रसारक समिती, नामदेव महाराज समाजोन्नती परिषद आणि नामदेव बाबा दरबार घुमान कमिटी असं संयुक्तिक विद्यमाने हा यात्रा सोहळा असतो. तर याची अनुभूती तुम्हाला विशेष अशी कुठली आणि कशा पद्धतीने आली? कुठे सोय झाली किंवा नाही किंवा काय या बाबतीत?
सर, वारी म्हटलं तर आपण देवाच्या हिशोबाने किंवा एक यात्रा म्हणून निघालेलो असतो.
हं.
तिथे सुखसोयी बघून निघायचं नसतं.
छान, छान. ओके.
त्यामुळे सर्व वारीत सर्व ठिकाणी प्रत्येक जिथे जिथे आमचे स्टॉप होते तिथे सगळ्यांनी इतकं प्रेम दिलं भरभरून आणि इतकी सोय आमची केलेली होती की मन भरून आलेलं होतं सर.
हं. ओके.
खरोखर खूपच छान वारी झाली मला.
तुमच्या मी या क्षणी जेव्हा तुम्ही या ठिकाणी पोहोचलात, तुम्ही सायकल डोक्यावर घेतली, तेव्हा तुमच्या डोळ्यांचे अश्रू अनावर झाले होते. तेव्हाचे महत्त्व सांगा, की तुम्हाला काय वाटलं फिलिंग त्या टायमिंगला?
ॲक्च्युली ना सर, ही जी वारी केली आहे ना, मी ॲज अ सायकलिस्ट म्हणून मी ही वारी नाही केली.
ओके.
ही वारी मी केली ना, मला जेव्हा समजलं की प्रत्येक तीर्थक्षेत्रावरती आपल्याला जायला मिळणार आहे, पंढरपूरला जायला मिळणार आहे, प्रत्येक गुरुद्वारामध्ये जायला मिळणार आहे, अंबाजीला जायला मिळणार आहे, की जे मी तिथे गेलेली नव्हती.
हं. हं.
आणि ही वारीचा साठी जी मी सायकलिंग केलेली आज 2700 किलोमीटर, त्यातला एकूण एक एक पॅन्डल मी माझ्या मुलासाठी मारलेला आहे सर.
म्हणजे तुम्ही तुमच्या मुलासाठी मारला म्हणजे याचा अर्थ तुमचा मुलगा दिव्यांग आहे.
हो सर, माझा मुलगा 27 वर्षाचा आहे. तो दिव्यांग म्हणजे ऑटिझम, मतिमंद आहे, स्वमग्न आहे.
ओके. हं.
तो बोलत नाही आहे. त्याला 6 महिन्यापासून फिट्स येतात,
हं. हं.
त्याच्यामुळे त्याचा तो प्रॉब्लेम आहे की हेच प्रत्येक क्षणाला, प्रत्येक मिनिटाला, प्रत्येक पॅन्डलला हेच नामदेव शिरोमणी महाराजांना आणि विठोबांना
हं, हं. हं. हं, हं, हं.
हेच मागणं घालत होती की
ठीक आहे, ठीक आहे.
सर, की महाराज, की माझ्या शुभमसाठी मी जो प्रत्येक पॅन्डल मारत आहे तो माझ्या मुलाला बुद्धी मिळावी, तो बोलायला लागू दे, हेच मागणं आहे.
हं. बुद्धी मिळावी, बोलायला लागा.
आणि जी अशी मुलं आहेत त्या सर्व मुलांना, त्यांच्या पॅरेंट्सला महाराज की त्यांचं दुःख कमी करा.
निश्चितच. हं, हं, हं. म्हणजे याचाच अर्थ आज जो आमचा संदेश होता, या मागचा एक संदेश आहे
समता, बंधुता, एकता.
आणि एकता. यामध्ये तुम्हाला निश्चित बऱ्याच गोष्टी जाणवल्या असतील.
खूप सर, खूप खूप जाणवलं आहे
ह्या कुठल्या बाबी तुम्हाला अतिप्रभावशाली करून गेल्या, की ज्या ठिकाणी तुम्ही गेलात आणि त्या ठिकाणचा अनुभव सांगा. की ज्या ठिकाणी अशा ठिकाणी पोहोचलात तुम्ही, खेडब्रह्माच्या पुढं पोहोचल्यानंतर एक ठिकाण होतं, फार गावात गेलात आतमध्ये.
सर. हो, स्वर्ग होता तिथे सर, की इतकं लास्टचं टोक होतं ते आणि तिथे पोचताना, ती राईड करताना एवढा अंधार होता की रस्त्या म्हणजे त्या रस्त्याने जाताना आजूबाजूला काहीच दिसत नव्हतं.
हं. हं. हं, हं.
पूर्ण लाईट कुठल्याच रोडवर नव्हती. आम्ही माझ्या मते ना त्या राईडला मी 4 ते 5 जण होतो फक्त. माझ्या तिन्ही बॅकलाईट्स गेल्या होत्या, माझी फ्रंट लाईट नव्हती माझ्या गाडीला, पण तरीही मागचे आणि पुढचे जे सायकलिस्ट होते दोघं, त्यांच्यामध्ये सेंटरला राहून मी ती पूर्ण राईड केली.
<clears throat> हं, हं.
अक्षरशः मी जेव्हा लास्ट स्टॉपला पोहोचली तेव्हा म्हणलं, खरोखर म्हणली की असं वाटतंय की स्वर्गात आलो आहे लास्ट स्टॉपला, की जिथे आजूबाजूला काहीच नव्हतं आणि फक्त ते मंदिर होतं.
निश्चितच. म्हणजे या ठिकाणी तुम्ही अनुभवलेल्या ज्या बाबी आहेत.
खूप छान, खूप छान वाटलं. जेव्हा सकाळी सूर्योदय झाला आणि जे बाजूचं सौंदर्य बघितलं, निसर्ग बघितला, की खरोखर म्हणलं की एक जन्नतमध्येच आलो आहे आपण.
हं, हं, हं. निश्चितच. म्हणजे आज तुम्ही सायकलस्वार जेवढे होते, त्यामध्ये सगळ्यांनी अनुभूती छान घेतल्या.
मी हा, सगळे सायकलिस्ट होते, पण त्या सगळ्या सायकलिस्टमध्ये मी एक आई होती सर.
निश्चित, निश्चित.
मी सायकलिस्ट म्हणून राईड केलीच नाही आहे.
नाही, नाही, नाही. Okay, okay. हां, ते माझ्या लक्षात आलं. मातृत्वासाठी पूर्तता करण्यासाठी माझ्या अंगी दिलेले आहे त्याला बळ मिळावं आणि त्याला काहीतरी आरसा मिळावा हा प्रयास.
हां.